श्री स्वामीसमर्थ. भक्ती म्हणजे फक्त पूजा नाही, तर अढळ विश्वास. ही कथा आहे गेनू नावाच्या शेतकऱ्याची, ज्याने संकटातही स्वामी समर्थांच्यावरचा विश्वास कधीही सोडला नाही. एका गावात गेनू नावाचा गरीब शेतकरी राहत होता. दिवसभर कष्ट करून त्याच्या घरात नेहमी उपासमारीचं वातावरण असे. तरीही तो अत्यंत भक्तिभावाने श्री स्वामी समर्थांची पूजा करायचा. एके दिवशी गेनूच्या घरात अन्नधान्य नव्हतं. मुलं रडत होती. गेनू खूप हतबल झाला होता. तो स्वामी समर्थांच्या मठात गेला आणि तिथे प्रार्थना केली, स्वामी, माझं कुटुंब उपाशी आहे, काहीतरी करा. स्वामीसमर्थ फक्त हसले आणि म्हणाले, अरे बाळा, घरी जा. तुझं पोट आणि मन दोन्ही भरून येईल. गेनूला काही कळले नाही. पण तो स्वामींच्या शब्दावर विश्वास ठेवून निघाला. वाटेत त्याला एक अनोखी व्यक्ती, वृद्ध भेटली. त्या वृद्धाने त्याला धान्याचं पोतं दिलं आणि म्हणाले, हे घरी घेऊन जा तुझ्या. गेनू घरी आला. मुले आनंदाने हसली. बायकोच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. पण गेनू विचारात पडला, हा वृद्ध कोण? दुसऱ्या दिवशी तो पुन्हा स्वामींच्या मठात गेला. स्वामीसमर्थ त्याच्याकडे पाहून हसले आणि म्हणाले, काय बाळा, पोतं पोचलं का घरी? गेनू चकित झाला. त्याला समजलं, तो वृद्ध म्हणजे स्वामी समर्थच होते. त्याचं डोकं त्यांच्या पायावर टेकलं. स्वामीसमर्थ म्हणाले, बाळा, खरी भक्ती म्हणजे विश्वास. जेव्हा तुझा विश्वास अढळ होता, तेव्हा देव स्वतः येऊन तुझं रक्षण करतील. श्री स्वामीसमर्थ. श्री स्वामीसमर्थ.